नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश पाडे Odh Nisargachi या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आणि आपण ज्या दिवसाची वाट बघत होतो तो दिवस आज आला आहे. आपल्या नदीचं पाणी तलावाला पोचलं आहे आणि चढणीच्या माशांना सुरवात झाली आहे. मासे चढतात, भरपूर चढतात. आता आपल्या पण जाऊचा तलावावरती आणि बघूया अजून कोण कोण येतात. आता बंड्याकडे जाऊया पहिले. बंडू येता का बघू. येतच बंडो. पाऊस सकाळपासूनच लागता आणि आता पाणी पण एवढा वाढला की भरपूर इला पाणी. आणि त्या साईडला पकडतात मासे. फसवल्याने वाटतं यावर्षी माशाने. आपल्या पहिल्याकडे जाऊचा पण कसं जावं काय समजत नाही हा, कारण पाणी खूप हा या साईडला. पाणी भरपूर हा, त्यामुळे तलावातून जाऊ जमला नाही, त्यामुळे साकवरून इलं या. तर जाऊया आपण पलीकडे इलाव. कोपरे पण सगळे पाण्याने भरले आहेत कारण पाऊसच भरपूर हा. एवढ्या पाण्यात मासे पकडतात सगळे. पाणी खूप मोठा. आणि ज्याका आपण शोधू गेलेलो घराकडे, पण तो बंडो तलावावरती इलो मासे धरू. गावलो गावलो एका वाटता. आणि नागो इलो. किती गावले? माका पण दे थोडेसे. <laughs> बाबल्या भेटत पाणी बघ किती या. बाबलो धरता मासे रापान रापान.
किती गावले? मळी होत रे सगळे, पण पाणी वाढला भरपूर. ए उम्या, हे काय पिशी भरलंय बघ.
एका मुंबईवरनं बोलवलं.
अरे बापरे, विवेक कधी इलो हा? कधी इलो?
किती झालं?
बाप हे काय चिक्कार.
ओ मच्छरदानी.
वा, उचल उचल. मापत रे, असत असत.
स्कीम करते रहेंगे तो कुछ हो जाएगा. गॅस करू का माझा मग?
होय, गाल येत ना पण.
साखर होतो, साखर येतो लोच. त्याच्यातलं आपल्या निवडूक होय, पण हे लयच बारीक ना घ्या. मन उडतं रे तुला बघून.
हे बर बर, माझी पण देऊ का पिशी?
मग ते काय सांगू शकतोस तू?
पाणी बघून मी काय नाही सांगू शकत आहे. असं वाटतं की घरात जाऊ आता.
हा होय ना.
किती या पाणी मेल्या. पाऊस भरपूर होता. आता नागवाणी तकडे जाऊन बघतात मासे भेटतात काय. आणि बाबलो खिशात भरता धरून धरून. किसो भरलो काय? भरलो किसो? हे तो उडी मारल्या, त्याच्या हाताकडे उडी मारल्याने एक. धर धर. गावलो दाखव. उडात उडात. गावतलो गावतलो. गावलो गावलो गावलो. परत गावलो. सोडू नको, मान पकड ना त्याची. हा हे मयुसा माझी पिशी देऊ काय? <laughs> दे दे बावल्याकडे दे.
गावले गावले बऱ्यापैकी भेटले हो.
बरोबर.
हे कोणचे?
सगळे तसं एकटे एकटे जाते.
हा ते मोठे होत.
एक मोठे देव.
हा हे मोठे होत.
हा टाक.
पाणी लयच मोठा येईल ना काका नो? हा वय मोठी होते एकदम. ए वा, गावता काय? पुढे बघ. हे टाक बघू. गावलो गावलो.
मोठे गावले मध्ये.
किती गावले? मस्त रे, मोठे होत.
हो.
धर धर,
तू पण चढ खाली.
येते येते. किती गावले? हे दोन भेटले. हा रे, पाणी पण खूप मोठा येईल आणि पाऊस काय थांबत नाही. हा मच्छरदाणी आणलेलं आहे, पण मच्छरदाणी काय लावू होत नाही आता. होय, आता आपण आपल्या वापेने जाऊया आणि बघूया ते मासे चढतात काय. नदीचं पण पाणी खूप वाढला, या साईडसून पाणी येऊ लागला आता. तलाव पण लवकरच भरात या.
आता नदीचा पण पाणी एवढा वाढला की त्या शेतात इला सगळा पाणी. ही समोर नद आपल्या, पाणी खूप इला नदीत. आणि हय पण कोपरो हा, पण नदीचं सगळा पाणी या साईडला इला या कोपऱ्यात. भरपूर वाढला पाणी, हौर गेलो पूर्ण. ही भिंत पाण्यासाठी, म्हणजे पाणी या साईडला येऊ नये म्हणून, पण त्या भिंतीच्या लेवलला पाणी इला पूर्ण. आपण आता परत पलीकडे इलाव आणि समोर जाऊचा. आपली बाईक असा थंय, नाहीतर वरसूनच घराक जाणार होते. नाही, पाणी पण भरपूर हा. आपण आता कोपऱ्यात आपल्या जाऊन बघूया मासे चढले आहेत काय, कारण हे पाणी तर भरपूर हा. तलाव पण लवकरच भरात. आणि मासे धरूक सगळेच इले आहेत, त्यासोबत माझा भाव पण इलो आता माशांका. खय पाणी बघ किती आता. हा जाऊन इलय तकडना, आता कोपऱ्यात बघते मासे चढले आहेत काय.
कोण कोण हा?
असंच बरेच होत. खय मासे भेटत नाही जास्त. पाणी बघ आयता होर इलो पूर्ण योग्या.
आपल्याकडचं पण पोळा.
योगो आणि मी आता कोपऱ्यात पण बघून इलो, पण अजून कोपऱ्यात का मासे चढले नाही आहेत. रात्रीपर्यंत चढतीत असं वाटतं आमका. तलावात काय जाण्यासारख्यात नाही, कारण पाणी भरपूरच हा, तुम्ही बघितलास. आणि नदीचं पण पाणी पण भरपूर हा. आता एवढा वाढला की खूप वाढला पाणी.
जाऊक जागा नसतो ना.
जाऊक रस्तो नाही हा, एवढा पाणी हा. आणि असा होता हा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंट करून पण नक्की सांगा व्हिडिओ कशी होती. आपल्या शेतीची पण कामं आता चालू होती, कारण पाणी सगळीकडे झाला. परवापासून आपली लावणीक सुरुवात करतो, तुम्ही पण येवा लावणीक. आणि उद्या वडपौर्णिमा, त्यामुळे उद्या काम बंद.